तर मित्रांनो, मी लहान होते का नाही शाळेत असताना मला वाटायचं मी मोठी झाली खूप मोठी होईन, खूप मोठी होईन, दान धर्म करीन असं वाटायचं.
हा मग काय झालं आता?
पण आता आता कळून चुकलं की लग्न झाल्यावर कळून चुकलं की माझ्या इतकं गरीब कोणच नाही.
असं म्हणते होय.
हा,
काय झालं तुला गरीब बनायला?
आता मलाच भीक मागायची पाळी आली आणि कुणाला दानधर्म करू?
मग जा माग जा भीक आता.
तर मित्रांनो, आम्ही लय प्रयत्न केले, लय प्रयत्न केले, पण परत कळालं की कष्ट केल्याशिवाय पैसा मिळत नाही. प्रयत्न करून काय उपयोग आहे?
कष्टाला पर्याय नाही.
मग परत कामाला गेलो, मग पैसे आले. काय सांगायचंय तुम्हाला, कारण ज्यातलं ज्या गोष्टीत आपल्याला काय कळतच नाही त्यातलं काम करून काय फायदा आहे आपला? शाळेतलं काय आपल्याला जमतच नाही, शाळा शिकून काय फायदा? मग खुरपायचं जमते खुरपत बसायचं का नाही?
हा बरोबर आहे तू म्हणते ते अर्पिता, शंभर टक्के बरोबर आहे मित्र म्हणतो.
हम्म म्हणून मित्रांनो तुम्हाला पण सांगतो आम्ही, भरपूर काम करा, भरपूर काम करा.
कष्ट करा.
जेवढं काम करचाल कोण आहे तेवढे पैसे येतात बघा.
हा अर्पिता काय म्हणते ते ऐका सगळेजण बघा.
हम्म
हा.
आम्ही पण सध्या तेच करून राहिलो.